यानंतर बावन दरवाजाचे दिलदार शहर देवगिरी किल्ला पिविका मकबरा आणि पवनचक्की अशा ऐतिहासिक वारशाने समृद्ध झालेल्या सांस्कृतिक भूमीतून अर्थात छत्रपती संभाजीनगर तालुक्यातून रुपाली बंडाळी मिळाव एस बी ओ ए इंग्लिश स्कूल छत्रपती संभाजीनगर यांना मी आपली कथा सादर करण्यासाठी आमंत्रित करतो माझ्या कथेचं नाव आहे डायलेमो मुंबईतल्या एका चांगल्या सुखवस्तू अशा सोसायटीतला हा टू एच के फ्लॅट रात्रीचा वाजलेला आणि तेवढ्यात लॅच उघडला जाण्याचा आवाज झाला दारुघडता दा चोवीस पंचवीस वर्षांची प्रिया आत आली तिच्या पाठोपाठच तिचा नवरा राहुल आला सोफ्यावरच आल्या आल्या पर्स ठेवून ती विसावली सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचा राहुल रुबाबदार देखणा आणि त्याही पेक्षा कर्तृत्वाची चमक डोळ्यात असणार मुंबईतल्या नामांकित आय टी कंपनीतल्या रोबोटिक्स विभागामध्ये काम करणारा काय प्रिया अग अंधारात बसलीस लाईट लावायचा होतास असं म्हणून त्यांनी अलेक्साला कमांड दिली आणि तेवढ्यात हॉलचे दिवे आणि फॅन सुरू झाले दमलीस का खूप दगदग झाली ना तुझी आज आणि आजची सरप्राईज पार्टी आवडली का तुला <coughs> आणि मी दिलेलं गिफ्ट हो खूप आवडलं तुझी सरप्राईज पार्टी आणि तू दिलेलं गिफ्ट अरे मलाच काय पण पार्टीतलं सगळ्यांनाच आवडलं माझं काम हलकं करणारा असिस्टंट रोबोट हस्त हे किती नाव वेगळं ठेवलं असले त्याचं माझ्या कामात मदत करण्यासाठी तू त्याची निर्मिती करत होतास हे बोलला नाहीस मला सारा लटक्या रागाला म्हणाल मग सरप्राईज कसं राहील असतं वाईसाहेब आमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाकडून आम्ही त्याची निर्मिती करणार आहोत तुझ्यासारख्या गृहिणींची खास गरज लक्षात घेऊन आपल्या भारतीय कुटुंबांचा विचार करून खास नवीन प्रोड प्रोग्राम आम्ही अपडेट करणार आहोत आणि असे एक हजार रोबोट्स बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे आमच्या कंपनीला आणि तू सुद्धा त्याच्याबद्दल चॉईस देऊ शकतेस का आणि तुझं ओपिनियन आहे पण माझं माज़, माझी खात्री आहे की आमचं हे सगळे प्रोग्राम आउटस्टँडिंग असणार आणि परफॉर्मन्स ए वन प्रिया त्याच्या चेहऱ्याकडे बघतच राहील काय मग आता चुटकीसारशी सगळे प्रो तुझे प्रॉब्लेम सॉल्व सगळ्या कामांमधनं नक्कीच वेळ मिळणार तुला तुझ्या क्रिएटिव्ह लेखनाकडे वळशील आता प्रिया म्हणाली ए राहुल किती विचार करतोस रे माझा थँक्यू हं बरं आता हे आभार प्रदर्शन झालं असेल तर रात्रीचं दोन वाजले झोपा आता असं म्हणून त्यांनी अलेक्झाला कमांड दिली आणि हॉलमधले लाईट आणि फॅन बंद झाले दुसऱ्या दिवशी रविवार सकाळी सकाळीच राहुलनी हस्तक अर्थात रोबोट हस्तक असेंबल करायला सुरुवात केली राहुल त्याचे एक एक अवयव जोडू लागला सत्य शेवटी त्याच्या मेंदूत त्यांनी एक प्रोग्राम काढ एक छोटीशी चिप बसवली आणि आणि त्याचा सोलर पॅनल मोड त्याने ऍक्टिव्ह केला त्याबरोबर अर्धा तासाच्या स्पॅन नंतर संपूर्णपणे चार्ज झालेला हा रोबोट त्यांच्या कुटुंबाचा एक चालता बोलता सदस्य बनला आता राहुल आणि प्रियाचे व्हॉइस कमांड लक्षात घेऊन त्यांनी काम करायला का सुरुवात केली वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावणं असेल डिशवॉशरमध्ये भांडी लावणं असेल व्हॅक्युम क्लिनरनी घर स्वच्छ करणं असेल भाजी निवडणं असेल सगळीच कामं कशी एकदम चोख त्याच्याशिवाय आता प्रियाचं पानही हर ना बघता बघता हस्तकने या संपूर्ण कुटुंबात मानाचं स्थान मिळवलं आणि साऱ्या घराचा अजून ताबाच घेतला त्याच्याशिवाय घराची कल्पनाच मुळात आता प्रियाला करावे ना प्रिया खूप खुश होती हस्तकवर आणि त्याहीपेक्षा जास्त राहुलवर प्रियाचा गेले चार पाच दिवस राहुलचा राहुलला घरी यायला उशीर होतोय म्हणून थोडी चिडचिड सुरू होती तेवढ्यात त्याचा ते फोन आलाच प्रिया आज पुन्हा उशीर होतोय अगं नवीन पॅच अपडेट करतोय काही रिलीज आहे माझी वाट पाहू नकोस एवढं बोलून प्रियाची प्रतिक्रिया ऐकण्याआधीच त्याने फोनही ठेवला खूप काम असेल त्याला असं समजून आता त्याच्या कामाचा भार आपण नाही समजून घेणार तर कोण असं म्हणून तिनं स्वतःची समजत काढली आणि मग ती जर पुस्तकाच्या शेल्फकडे वळली समोरच नारळीकरांचं विज्ञान कथांचं पुस्तक होतं बघूयात तरी नवीनच असलेलं हे पुस्तक पुन्हा एकदा चालूयात म्हणून तिने हातात ते पुस्तक घेतलं आणि त्याच क्षणी तिच्या लक्षात आलं की तिथे असलेल्या हस्तकचे निळे डोळे पुन्हा एकदा ब्लिंक झाले आता त्याच्या या डोळे ब्लिंक करण्याच्या सवयीची तिला सवय झाली होती घरातल्या अनेक वस्तूंची त्याचबरोबर घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अशी शेकडो छायाचित्र त्याच्या मेमरीमध्ये साठवली जात होती त्याच्यामुळे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा एकदा ओळखणं आणि त्याचं स्वागत करणं हेही त्यांनी सुरू केलं होतं या पुस्तकाबद्दल हस्तकला विचारूयात का असा क्षणात आला आणि ती हस्तकला म्हणालीच प्लीज टेल मी द एक्सपर्ट्स ओपिनियन अबाउट दिस बुक हस्तकने सूचना तात्काळ अंमलात आणली क्षणार्धात हस्तकनी था पुस्तकाविषयीची तज्ज्ञांची मत त्याच्याविषयीची समीक्षा प्रत्येक प्रकरणाची वैशिष्ट्य वैज्ञानिक दृष्टिकोन पात्र आशय यावर इतकी सुंदर माहिती ऐकवली की प्रिया आनंदित झाली तिच्या पुस्तकांच्या जगात रमणारं तिला आणखी कोणीतरी भेटलं होतं तिचा एकटे मनाधूर झाला आता रोज वेगवेगळ्या पुस्तकांवर तसेच राजकीय घडामोडी कविता नाटकं रेसिपीज प्रवास वर्णन अशा एक ना अनेक क्षेत्रांवर आता चर्चा सुरू झाली प्रियाला समाधानकारक उत्तर तर मिळत होतच पण त्याचबरोबर घरातल्या कामांना हातभार लावणारा हस्तक तिचा योग्य सल्लागार बनला होता राहुल अरे काय रे रात्री किती उशीरा का हे काय मांडून ठेवलंय सकाळी प्रिया हस्तकच्या डोक्याच्या सुट्या झालेल्या भागांकडे बघत म्हणाली काही नाही ग प्रिया नुकताच हस्तकचा पॅच अपडेट केलाय मी आता तुला तो आणखीन स्मार्ट स्वरूपात मिळेल तुला नक्की आवडेल तो बरं मला फीडबॅक द्यायला विसरू नकोस असं म्हणत घाईघाईने ब्रेकफास्ट ओळखून तो एका महत्वाच्या मीटिंगसाठी जातोय असं सांगून निघूनही गेला पण जाण्यापूर्वी त्याने प्रियाला आठवणीने सांगितलं होतं की हस्तकला रिबूट होण्यासाठी दोन तास लागतील गेल्या पंधरा दिवसात अर्धा तासाच्या चार्जिंग स्पॅनशिवाय हस्तक असा वस्तूसारखा आयडियल पडून राहिलेला तिने पाहिलेला नव्हता त्याच्याशिवाय दोन तास प्रियाला ना तिच्या वॉर्ड्रोपमधल्या थोडा अस्तव्यस्त पसरलेल्या साड्या लावाव्यात असं तिनं ठरवलं आणि तिचा मोर्चा तिने वॉर्डरोबकडे वळवलं इकडे मिस्टर सारंग राहुलच्या कंपनीचे हेड मिस्टर वसिष्ठ त्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागाचे हेड स्वतः राहुल आणि त्याचा सहाय्यक नवीन सहारे मीटिंग हॉलमध्ये अस्वस्थपणे ब्रॉडकास्ट मिनिस्टर जे पी सन्याल यांची टिप्पणी ऐकत होते हे बघा कृत्रिम रोबोट्स इमोशन मध्ये इमोशन करणाऱ्या कुळघोडी केली आपण संपूर्ण मानवजातीचे अपराधी ठरू शकतो त्यामुळे आमच्या विभागाला याचा विचार करावा लागेल एकाकी आयुष्य कंठणाऱ्या अनेकांना हे रोबोट सोबत करू शकतील म्हणून त्यांना भावनिकदृष्ट्या सक्षम केलं आणि त्याचे परिणाम काही वेगळे झाले तर तुम्हाला या परिणामांची दाहता लक्षात येते का मंत्री महोदय निर्माणच बोलत होते राहुलच्या चेहऱ्यावर मात्र अस्वस्थता होती मिस्टर राहुल भावनिकदृष्ट्या सक्षम रोबोट्स बनवण्याच्या तुमच्या प्रोजेक्टला आम्ही ग्रीन सिग्नल देऊ शकत नाही प्रोजेक्ट, ना प्रोजेक्ट इन्चार्ज म्हणून तुम्हाला याच्याविषयी काही बोलायचं असेल तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता राहुल उभा राहिला सर आजपर्यंतचे सर्व रोबोट आपण ज्या पद्धतीने प्रोग्राम केलेत तसे तस उत्तम काम करत आहेत सर आपण केलेल्या या नव्या अपडेशनप्रमाणे हे नवे रोबोट आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत या रोबोट्समध्ये आपण काही विशिष्ट भावना निर्माण करणाऱ्या प्रोग्रॅम्सचा वापर करणार आहोत जसं देशभक्तीची भावना असलेला प्रोग्राम जर आपण अपडेट केला तर अति थंड रक्त गोठवणाऱ्या अशा थंड प्रदेशात आपल्या ऐवजी हे रोबोट तैनात करण्यात येऊ शकते क्षेत्रात संसर्गजन्य रोगांवर उपचार करताना डॉक्टरांना त्यांची मदत घेता येईल त्यासाठी मेडिकेअर प्रोग्राम आहे रोबोट अ, का, का, काम करू शकेल ज्या घरामध्ये लहान मुलांना डे केअर ऐवजी घरातच माये सांभाळणारी व्यक्ती हवी असेल त्याच्यासाठी बेबी केअर प्रोग्राम असलेले रोबोट ड्रायव्हर म्हणून माई म्हणून स्वयंपाकी केअरटेकर गार्ड असा जो प्रोग्रॅम युजरला हवा आहे तेवढाच आपण त्याच्यामध्ये ते अपडेट करणार आहोत सर सर आणि शेवटी याच्यावर आपली कमांड असणार आहे रोबोटचा आपल्यावर हल्ला कुरघोडी करणं मानवजातीवर हल्ले ह्या सगळ्या विज्ञान कथांमधल्या भ्रामक कल्पना आहेत सर आपण आपला प्रत्येक प्रोग्राम इतक्यांदा टेस्ट केला आहे की अशा काही संकटांची शक्यता असणे आणि अशा भ्रामक कल्पना जर आपण खऱ्या समजून बसलो तर आपण फार पिछाडीवर जाऊ सर तसेच बाकी देश आधीच पुढे आहेत मला वाटतं तडकाफडकी हा प्रोजेक्ट बंद करण्याऐवजी दोन महिने हे रोबोट्स कसे काम करतात त्यांची एकदा ऑब्झर्वेशन्स आपण पाहावीत सर मग वाटलं तर निर्णय घ्या राहुल अगदी कळकळीने बोलत होता एवढं बोलून बोलून राहुल खाली बसला मंत्री महोदयांना कदाचित राहुलचा सल्ला पटला असावा त्यांनी दोन महिन्यांनी परत याच्यावर चर्चा करू आणि मग योग्य ती सर्व या सॅम्पल प्रॉडक्शनची सर्वच्या सर्व, सर्व निरीक्षणं आमच्यापर्यंत पोहोचवा अशी कडक सूचना दिली आणि देशाच्या तुलनेत आपण पिछाडीवर गेलो तर कदाचित राजकीय भविष्य अस्तित्वात ये अंधारात राहील अशी मंत्री महोदयांना भीती वाटली आणि राहुलची ही गोळी योग्य लागू पडली आजचं संकट टाळलं इकडे घरी वॉर्ड्रोब आवरणाऱ्या प्रियाला एक एक साडी हातात घेतल्यावर त्या साडीविषयीचे अनेक प्रसंग आठवत होते तेवढ्या शालू हातात आला आणि लग्नातल्या अनेक गोष्टी तिच्या मना मनाभोवती गुंजी घालू लागल्या हा सगळा पसारा आवरता आवरता तिचं सहज लक्ष गेलं तर मागे हस्त उभा केव्हा येऊन उभा राहिला असेल हा तिने मनातल्या मनात प्रश्न केला आणि तिने वॉर्ड्रोबमध्ये शालू ठेवला आणि ती किचनकडे वळली घरातली काही कामं अटपल्यानंतर जेवण झाल्यावर वामकुक्षी घेण्यासाठी म्हणून ती बेडरूममध्ये आली पाहते तर शालू पुन्हा बेडवर अरेच्छा आत्ता तर ठेवला होता आपण काय वेळी विसरगोळे बनाय राहुलला कळलं तर फिरकी घेतलीच म्हणून समजा असं स्वतःशी म्हणत तिने ती शालू पु तो शालू पुन्हा वॉर्ड्रोपमध्ये ठेवला हस्तचे डोळे लिंक झाल्याचं तिच्या सा लक्षात आलं पण छायाचित्र घेण्याची त्याची ही सवय ही रोजचीच तिला वाटली पण तरीही मगासपासून त्याचं वावरणं तिला जरा वेगळं वाटलं घरात एखादी अनोळखी व्यक्ती आल्यावर जसं अवघडले पण जाणवतं की नाही अगदी तसंच काहीतरी तिला वाटायला लागलं तिच्या वापरातल्या वस्तू तो हाताळतोय की काय असंही तिला वाटलं काहीतरी वेगळं घडतंय काय कसं माहीत नाही लक्षात येते संध्याकाळचा चहा नेहमीप्रमाणे हस्तक तेच केला पण आज त्यांनी त्याच्याबरोबर रोमँटिक गाणी लावली यापूर्वी तर हस्तक असं करत नव्हता प्रियाने ही गोष्ट खटकली चहाचा कप घेताना हस्तकचे डोळे पुन्हा ब्लिंक झाल्याचं तिला स्पष्ट जाणवलं कालपर्यंत ज्या यंत्राची तिला सोबत होती आता त्याचं घरातलं अस्तित्व तिला अवघडलेपणाकडं नेत होतं राहुलला याविषयी सांगायला हवं प्रियानं मनोमन ठरवलं आणि राहुलच्या येण्याची ती वाट पाहू लागली संध्याकाळ संपून रात्र होऊ लागली तसा त्याचा वावर तिला दहशतीसारखा वाटू लागला शेवटी तिनं राहुलला आत्ताच्या आत्ता घरी ये असं म्हणतच फोन केला अगदी आतुरतेने आता ती राहुलची वाट पाहू लागली या दहशतीमुळे संध्याकाळपासून तिने स्वतःला बेडरूममध्ये बंद करून घेतलं होतं राहुल येईल तेव्हाच दारूलो असं तिनं ठरवलंच होईल ती अगदी अधीरपणे आता राहुलची वाट पाहू लागली दरवाजेबाहेर कोणीतरी असल्याची जाणीव तिला आणखीनच अस्वस्थ करत होती तिनं घरातले सर्व कॅमेरे ऑन केले आणि हे सगळं रेकॉर्डिंग आता राहुलला दाखवूयात म्हणून तिने ते रेकॉर्डही केले तिला धक्काच बसला तिचा संशय खरा होता तिच्या वस्तू खरंच हस्तक हाताळत होता आणि गोष्ट मात्र तिनं खटकली राहुल आल्याशिवाय आता बाहेर जायचंच नाही मला नको हा हस्तक परत घेऊन जा असंच सांगूयात आपण आता राहुलला तिनं ठामपणाने ठरवलं ती भीतीनं थरथर कापत होती आणि डोळ्यात प्राण आणून आता राहुलची वाट पाहत होती तेवढ्यात दारावरची वेळ वाजली दोन मिनटं वाट पाहून लॅचकी फिरल्याचाही आवाज आला राहुलच प्रियाची खात्री पडली प्रिया प्रिया काय झालं कुठेस तू कि की ते तडकाबडकी बोलवलंस अगं इमोशन अपडेट प्रोग्रामिंग आता प्रेस्टीज इश्यू झाला आहे आणि तुझं आपलं लवकर घरी आहे राहुल फ्रेश होत बोलत होता प्रियानं कसं कसं बेडरूमचं दार उघडलं आणि ती राहुलकडे गेली पण समोर हस्तकला पाहिल्यावर ते फक्त एवढंच म्हणाले राहुल तू जेवून घे मला भूक नाही आहे तुझी तब्येत बरी नाही वाटत विश्रांती घे मी आलोच ती परत बेडरूम कडे गेली आणि तिची घालमेल सुरू झाली राहुल मी जे सांगेन त्यावर विश्वास ठेवेल आज मी दिवसभर जे अनुभवलं तो माझ्या मनातला भ्रम नसून खरं आहे मी त्याला पटवून देऊ शकेन की नाही हस्तच काय करायचं तो तर राहुलचं ड्रीम प्रोजेक्ट आहे तो स्वतःच्या क्रिएशनच्या अपयशावर विश्वास ठेवेल एवढ्या बेडरूमचा दार ढकलून राहुल आला काय ग तब्येत बरी नाही का तुझी बरं हस्तकचा प्रोग्राम अपडेट झाला की नाही राहुल सकाळी तू हस्तकचा प्रोग्राम अपडेट केलास बरोबर तो दोन तासांनी रिबूट होणार होता अगं झाला नाही का तो एरर दाखवतोय का काही नाही तो अपडेट झाला आणि रिबूट होऊन कामालाही लागला पण तो आता पूर्वीचा हस्तक राहिला नाही पूर्वीच्या पूर्वी त्याच्या घरात असण्यानं मला सिक्युअर वाटायचं घरातल्या एखाद्या वस्तूप्रमाणे त्याची मला मदत व्हायची माझ्या मनातल्या प्रश्नाची उत्तरं देणारा असा तो रोबोट होता पण आज दिवसभर त्याचा वावर मला विचित्र वाटतोय मी काही वेळापूर्वी ऑन केलेल्या घरातल्या कॅमेऱ्यातलंही शूटिंग बघ घरात काहीतरी तो शोधतोय मला काहीतरी गडबड वाटते रे अपडेट शे तुला आहे का तू काय बोलती असते मी स्वतः बनवलाय ते माझं क्रिएशन आहे मी त्याला जास्त ओळखतो त्याचं वावरण तुला खटकत नाही नाही मुळीच नाही तो तुझा भ्रम आहे हे बघ प्रिया ही सगळी यंत्र असतात आणि ती आपल्या हुकमाप्रमाणे वागतात कळलं मी केवळ त्याचा या क्षेत्रातला भावनिक प्रोग्राम अपडेट संपूर्ण त्याच्यात टाकलेल्या नाहीत माझ्या क्रिएशनवर माझा पूर्ण विश्वास आहे एवढ्या प्रियाला दहा दाराबाहेर कोणीतरी असल्याची जाणीव झालीच अगं मी लक्ष देतोय तू झोप असं म्हणून त्याने झोपवलं आणि आता त्याच्या मनात काहून वाजलं मगाशी पाहिलेलं व्हिडिओ फुटेज त्यानं पुन्हा पाहिलं दुपारची मिटिंग आठवली मंत्र्यांचा विरोध आपण दिलेलं आश्वासन आणि आपल्याच क्रिएशनबद्दल आपल्याच घरात उपस्थित झालेला प्रश्न राहुलला यावर विश्वास ठेवणं कठीण होतं आता त्याला निर्णय घ्यायचा होता रोबोट्समध्ये इमोशनल प्रोग्राम अपडेट करायचा की नाही आता हा डायलॅम राहुलला अस्वस्थ करत होता